महापालिका निवडणुकीत विधानसभेचा हिशेब चुकता होणार. दोन्ही देशमुखांना उमेदवारीबाबत पक्षप्रमुखांकडे निवेदन देणे, पक्षाच्या परवानगीशिवाय स्वतंत्र बैठक घेणे, विरोधातील उमेदवाराला पाठिंबा देणे, सोशल मीडियावर फेक नॅरेटिव्ह पसरविणे आदी कुरघोड्या केलेल्या माजी नगरसेवकांच्या अंगलट येऊ शकते. त्यांच्या कामाचा चांगला वाईट हिशोब येणाऱ्या महापालिका निवडणुकीत, सोलापूर म्युनिसिपल इलेक्शन, चुकता करण्यात येऊ शकतो. शहरातील तीनही भाजपच्या बीजेपी आमदारांकडून पक्षाच्या विरोधात असलेल्या माजी नगरसेवकांचा हिशेब होऊ शकतो. विधानसभा निवडणुकीपूर्वी आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख यांना पक्षातूनच विरोध असल्याचे चित्र उभे केले गेले. शहर उत्तर मतदारसंघात आमदार विजयकुमार देशमुख यांच्या पाठिंब्यामुळे किंवा कृपेमुळे नगरसेवक वा पदाधिकारी झालेले, विविध पदे भूषविलेल्या दिग्गज माजी नगरसेवकांनी निवडणुकीत विरोधी भूमिका घेतली, तर दक्षिणमधून आमदार सुभाष देशमुखांनी नव्या चेहऱ्यांना संधी देत महापालिकेत अधिक संधी उपलब्ध करून दिलेल्या पदाधिकाऱ्यांनी या निवडणुकीत अपेक्षित काम केले नाही. मात्र या निवडणुकीत दोन्ही देशमुखांचा विजय झाला. आता दोघांकडून डोकेदुखी ठरलेल्या यादी तयार केली असल्याचे समजते. या यादीनुसार भाजपमधील जुन्या नेत्यांचा पत्ता कट होणार असून आता नव्या चेहऱ्यांना संधी दिली मिळणार असल्याची जोरदार चर्चा आहे. विधानसभा निवडणुकीतील बंडखोरीचा सर्व हिशेब महापालिका निवडणुकीत काढला जाईल अशी स्थिती आहे.